नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकाच कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत ते तुम्हाला दाखवणार आहेत. आता एवढे जर एकत्र ब्लाऊज आल्यानंतर आपल्याकडं मेजरमेंट एकच असतं आणि या एकच मेजरमेंटनुसार आपण कटिंग करायची आहे. तर कशी कटिंग करायची ते तुम्हाला दाखवते. त्यातला फक्त एक ब्लाऊज आहे तो कस्टमरच्या घरच्या दुसऱ्या नातेवाईकांचा होता. तर बघा, हे जे ब्लाऊज पीस आहे ते प्रत्येकाचं इथे अस्तर कस्टमरने इथे दिलेलं आहे आपल्याला. मी प्रत्येकाचा अस्तर इथे वेगवेगळं काढून तुम्हाला दाखवत आहे. किती ब्लाऊज आहेत बघा तुम्ही या ठिकाणी. एवढे ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर त्यातले काही ब्लाऊज आहेत थ्री फोर स्लीवचे आणि काही ब्लाऊज आहेत शॉर्ट स्लीवचे, म्हणजे साडेचार इंचा इंचाच्या बाहीचे आणि काही ब्लाऊज आहेत ते साडेनऊ इंचाच्या बाहीचे. तर बघा या पद्धतीने इथे मी सगळे अस्तर आणि पीस वेगळे करून घेत आहे. आणि मैत्रिणींनो, इथे जे मला ब्लाऊज कट करायचे आहेत ते शॉर्ट स्लीवचे अस्तर वेगळे करणार आहे आणि लॉंग स्लीवचे अस्तर वेगळे करणार आहे, म्हणजे कटिंग करायला आपल्याला सोपं जातं. तर बघा मैत्रिणींनो, जर तुमच्याकडेही कस्टमर असतील आणि अशा पद्धतीने कटिंग असेल तर बघा पहा इथे हा जो लाल ब्लाऊज आहे याचं एकाचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कस्टमर असतील तर ते टिकवून ठेवायचे असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी प्रत्येक डिझाईन म्हणा, एकच पॅटर्न असेल किंवा एकच ब्लाऊजचे बरेच ब्लाऊज येत असतील तर तुम्ही काय करायचं, याचं डिझाईन जर वेगळं असेल, कस्टमरने आपल्याला सांगितलं या पद्धतीचं करा तर सेम त्याच पद्धतीचं करून घेणं गरजेचं आहे. तर आता हे जे कस्टमर आहेत यांचे हे ब्लाऊज माझ्याकडे आलेले जवळपास तीन महिने झालेले आहेत, पण तरीही त्यांनी मला अजून एकदाही विचारलं नाही झाले का म्हणून, कारण यांना माहीत आहे जे ज्यावेळेस यांच्याकडून होतील त्यावेळेस ते मला फोन करून सांगतील, कारण त्यांना विश्वास आहे की आपण जिथे टाकलेले आहे तिथे आपले ब्लाऊज चुकणार नाही, त्यामुळे त्यांनी आपल्याकडे टाकलेले आहेत. कस कस्टमरचा विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. त्यांना जशा हवेत तशा आपण इथे त्यांना करून देणार आहोत, कारण इथे कसं त्यांना हवं तसं थोडं जरी उशीर झाला तरीही चालेल, पण काम हे चांगलं असतं, त्यामुळे त्यांना इथे टाकायला खूप आवडतं. तर बघा इथे जे पॅटर्न आहे तुम्हाला दाखवले की मागच्याच व्हिडिओमध्ये मी याचं पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग करायचं याचं पूर्ण मेजरमेंट्स विथ इथे कटिंग दाखवली आहे पॅटर्नची. आता इथे मी याच पद्धतीने एकावर एक सगळे फॅब्रिक ठेवून कट करणार आहे. तर एवढे सा साधारणतः शॉ शॉर्ट स्लीवचे चार आणि लाँग स्लीवचे सात ते आठ ब्लाऊज आहेत. एवढे ब्लाऊज मला एकत्र कट करणं जमणार नाही. तर मग मी काय करते, कशा पद्धतीने करते, जर आपली कातर त्यातल्या खूप छान असेल तरी चालतं, पण माझी जी कातर आहे थोडीशी पावसाच्या पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे थोडासा गंज धरलेला आहे आणि मग काय होतं इथे कटिंग एकत्र करायला आपल्याला जमत नाही, त्याच्यामुळे मी इथे आपल्याला कातरच्या हिशोबाने जेवढे जमेल तेवढंच करायचं आहे. तर बघा इथे मी जे पेपर पॅटर्न आहे हे आपल्याला दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घेत आहे घेतलेलं आहे. आता याचं कुठे वाढवायचं ते मी इथे वाढवून तुम कटिंगमध्ये तुम्हाला दाखवलं नाही आहे, पण इथे कसं वाढवायचं तेही दाखवते. तर बघा, जिथे हे कटिंग केलेलं आहे तिथे आपल्याला हा भाग वाढवून घ्यायचा आहे. आता इथे बघा, या पद्धतीने खूण करायची आणि त्या खुणेपासून पावणे तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचे, कारण इथे आपण जो प्रिन्सचा गॅप घेतला होता पावणे तीन इंचाचा होता, त्यामुळे इथे मी पावणे तीन इंच घेतलेला आहे. तर बघा, हे जे अजून तीन अस्तर आहेत, जर कातर चांगली असेल तर चारही अस्तर एकत्र कट करू शकता, पण इथे कातर थोडीशी पावसाच्या वातामुळे वातावरणामुळे थोडीशी गंजलेली आहे, म्हणजे याला पावसामुळे थोडासा गंज आलेला आहे. तर मी एकावर एक दोन पीस कट करत आहे. तीनही चालले असते पण एकाला एक जोडी हवी म्हणून मग मी इथे दोन दोन एकत्र कट करणार आहे. आपल्याही हाताला जास्त त्रास होत नाही. आणि एवढे दहा ते बारा जे ब्लाऊज आहेत, आता फक्त मी एका तासाच्या आत सगळे विथ अस्तर आणि विथ पीस दोन्हीही एकत्र कट करून घेणार आहे, पण इथे दोन दोन मी कट करायला सुरुवात करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी एक एक भाग या पद्धतीने कुठूनही सुरुवात करा, काहीही प्रॉब्लेम नाही, पण याच्यातला एक एक पॅटर्न हा वेगळा झाला पाहिजे. तर मी इथे एक एक पॅटर्न वेगळा करून घेत आहे. पहा, आता हा प्रिन्सचा जो एक भाग आहे, साईड पीस म्हणू आपण याला, हा साईड पीस मी इथे वेगळा करून घेत आहे. त्यानंतर हा पाठीचा भाग जो आहे तोही आपल्याला इथे वेगळा करून घ्यायचा आहे. प्रिन्समध्ये फक्त चार पॅटर्न असतात आणि कटोरी ब्लाऊजमध्ये पाच पॅटर्न असतात, कारण इथे क्रॉसपट्टी वेगळी वाढलेली असते. इथे तसं नाही, ते क्रॉसपट्टी नाही आहे, म्हणजे काही असं नाही असं नाही, काही प्रिन्सला क्रॉसपट्टी असते. तर बघा, आता हे किचन टूल्स याचा वापर कसा करायचा, तर बघा हे किचनमध्ये आपल्याला लागणारं हे साहित्य आहे. याच्यापासून मी ब्लाऊजमध्ये कसं ॲडजस्ट करते कटिंगसाठी, तर बघा हा जो गळा आहे खालच्या अस्तरवरती नव्हता, मग याला पुन्हा पुन्हा ड्रॉ करण्यापेक्षा या पद्धतीने यानं ट्रेस करून घेतला आणि ते उमटवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, जर आकार व्यवस्थित आला नसेल तर इथं पट्टीनंही लाईन मारून घेणार आहोत. तर मी इथे पट्टीनं लाईन मारून घेतलेली आहे. दोन्हीही माझे नेक तयार झालेले आहेत. या कस्टमरला डिझाईन वगैरे जास्त लागत नाही, साधेच ब्लाऊज लागतात, पण एक एकच वेळेस वर्षातून दो एक किंवा दोनच वेळेस ब्लाऊज असतात माझ्याकडे या कस्टमरचे, पण एकदम एवढे असतात की दहा ते पंधरा सहज ब्लाऊज येतात. आता बघा, या सगळ्या ब्लाऊजचं मी एक तासा एक ते दीड तासामध्ये फार फार तर कटिंग करून घेणार आहे. म्हणजे एकदा कटिंगला बसले तर मी लगेचच कटिंग करून घेणार आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे यांचं माझ्याकडे पॅटर्न आहे. जर जसं की आपल्याकडे रेग्युलर कस्टमर असतील त्यांचा आपण पॅटर्न रेडी ठेवायचं आणि जे अनरेग्युलर कस्टमर आहेत त्यांचं पॅटर्न ठेवायचं नाही.
कारण काय होतं ना की इथे जर रेग्युलर कस्टमर नसेल तर मग आपल्याला उगाच पॅटर्न सांभाळत बसण्यापेक्षा आपण हवं तसं करून घ्यायचं. आता इथे बघा मी स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने जे पीस आहेत ते एकत्र जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि एकावर एक दोन्ही पीस ठेवलेले आहेत मी. बघा आता हा चार पदरी कपडा आहे, फोल्ड केल्यावर आठ पदरी होतो, तरीही माझ्या कात्रीनं कटतो, पण एकत्र जास्त कपडे कट केले तर आपल्या हाताला त्रास होऊ नये म्हणून मी दोन दोन किंवा तीन तीन पीस एकत्र कट करून घेणार आहे. तर बाही बघा इथे साडेचारची बाही आहे, एक इंच एक्स्ट्रा साडेपाच घेतलेला आहे. इथेही साडेपाचवरती टेप ठेवायचा आणि अडीच इंच डाऊन घ्यायचा आहे. इथे सरळ एक लाईन टाकून घेऊयात. आता इथे आपल्याला घडी घ्यायची आहे. बघा इथे एक सरळ लाईन टाकू, अगोदर एक दीडची खून करू. आता त्यानंतर इथे घडी आपल्याला घ्यायची आहे, साडेनऊची घडी आहे इथे, तर इथे दोन इंच आतमध्ये खून केलेली आहे. या पद्धतीने इथे आपल्याला कपडा जॉईंटला घ्यायचा आहे, तर तो मी नंतर घेऊ शकते. स्टिचिंग करताना थोडासा कपडा घ्यायचा दोन इंचाचा आणि याला जोडून घ्यायचा, एवढं काम आहे. काही लोक काय करतात, अगोदर कपडा घेतात, मग जॉईंट करतात, नंतर बाही कट करतात, याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे काय करतात करायचं, इथे कटिंगमध्ये छोटे छोटे तुकडे निघलेले असतात, ते स्टिचिंग करताना लगेच ॲडजस्ट करून घ्यायचे, म्हणजे वेळही जास्त जात नाही आणि कटिंगला लगेचच कटिंग होते. बऱ्याच जणी काय करतात, एकच ब्लाऊज कट करताना कपडा कमी आहे, मग दोरा लावायचा मशीनला, कपडा शोधायचा, त्याला लावायचं, पुन्हा बाही कटिंग करायचं, म्हणजे याच्यातच आपला अर्धा तास जास्तीचा जातो. अशा पद्धतीने जर शिवलं तर एक किंवा दोन दिवस लागू शकतात ब्लाऊज शिवायला, पण जर तुम्ही नियोजनानं ब्लाऊज शिवलं तर फार कमी दिवसामध्ये किंवा फार कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. आता मी एका दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवते, तर मी पाच ब्लाऊज इझिली शिवू शकते, पण माझं क्लास किंवा इतर घरातली काही कामं याचं मॅनेजमेंट करून मी तीन ब्लाऊजच्या वरती शिवत नाही, कारण आपल्यालाही जास्तीचा लोड घ्यायचा नाही, त्यामुळे मी तीन ब्लाऊज शिवते. तर बघा इथे आता हे जे अस्तर आहे आपलं कटिंग करून झालेलं आहे, दोन्हीही वेगळे करून घेतलेले आहेत. आता या पद्धतीने जे पीस आहे तो ठेवायचा, याच्यावरती बाहीवर बाहीला डायरेक्टली मी कट करून घेत आहे दोन्हीला. आता इथे बाहीला जॉईंट येणार आहे, अस्तरलाही आणि पिसालाही, दोन्ही बाह्या वेगळ्या करून घ्यायच्या, म्हणजे स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता हा भाग वापस मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे पॅटर्न मांडून लगेचच कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने मी इथे पॅटर्न मांडलेले आहेत आणि कटिंग करून घेणार आहे. एक एक करून सगळे पॅटर्न आपण इथे ठेवून घेऊयात, म्हणजे कटिंग करायला आपल्याला फार सोपं जातं. आता कसंही आबडधोबड तुम्ही कसंही कटिंग करा, चालेल. असं काही नाही की एकदम ॲक्युरेट कटिंग करणं फार गरजेचं आहे, कारण इथे आपण ज्यावेळेस अस्तर आणि पीस एकत्र जोडणार आहोत, कितीही फि कटिंग फिनिशिंगमध्ये केली तरी अस्तर आणि फॅब्रिकमध्ये अर्धा इंचाचा गॅप असतो आणि नंतर स्टिच केल्यानंतर एकमेकाला जोडल्यानंतर आपल्याला ते साईडचं एक्स्ट्रा कट करायचं असतं. त्यामुळे इथे जरी कुठे एक इंच, कुठे अर्धा इंच, कुठे पाव इंच राहिलं तरीही चालतं, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना ॲडजस्ट होतं. आता हा उरलेला कपडा याच्यामध्ये मी लगेच गोटाच्या पट्ट्या काढून घेणार आहे. तर बघा हा जो उरलेला कपडा आहे बाहीला जॉईंट देण्यासाठी. आता बघा इथे अंदाजे मला अंदाज आलेला आहे तर एक किंवा सव्वा इंच, एक इंच नाही पण सव्वा इंच चालेल अशा पद्धतीच्या मापाच्या मी इथे गोटाच्या पट्ट्या काढून घेत आहे. इथे दोन काढलेले आहेत, अजून इथे दोन काढणार आहे, म्हणजे चार पट्ट्या खूप झाल्या. इथे गळा पॅकचा आहे आपला साडेनऊचा, त्याच्यामुळे इथे पट्ट्या खूप काही जास्त लागणार नाहीत. आता दुसराही लगेच पीस मी कट करून घेणार आहे, जसा की अगोदरचा केलता. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी व्हिडिओ थोडासा एडिट केलेला आहे आणि थोडासा पॉजही केलेला आहे, तरीही मला बारा मिनिटे लागलेली आहेत. बघा खूप कमी वेळामध्ये इथे आपला हा दोन ब्लाऊज मी एकत्र कट करून ठेवलेले आहेत. त्यासाठी आपल्याकडे कशाची आवश्यकता आहे तर पॅटर्न असणं आवश्यक आहे. आपल्याला जर एखाद ब्लाऊज कट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली पिसावरतीही कट करू शकता, पण एकत्र सात आठ चार पाच ब्लाऊज जर तुमच्याकडे असतील तर तुमच्याकडे पॅटर्न असलेलं कधीही योग्य. जेव्हा तुम्हाला स्टिच करायचं आहे तेव्हा लगेचच तुम्ही पॅटर्न काढायचा, त्याच्यावरती मांडायचं आणि कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने कटिंग केलं तर वेळेचं नियोजन होतं आणि जास्त वेळही वाया जात नाही. तर बघा इथे मी आता दुसराही ब्लाऊज माझा इथे कटिंग करून तयार झालेला आहे, इथे म्हणजे पॅटर्न मांडून तयार आहे. आता याचं लगेचच मी कटिंग करून घेत आहे. अगोदर इथे उरलेल्या कापडामध्ये गोटाच्या पट्ट्या मी इथे काढून घेणार आहे. बघा इथे मी गोटाच्या पट्ट्या लगेचच काढून घेते. या पद्धतीने मी इथे गोटाच्या पट्ट्या काढत आहे. त्यानंतर इथे हा भाग मी कट करून घेणार आहे. इथे एकदम ॲक्युरेट कट करत बसलात तर वेळ जास्त जाईल, त्यामुळे आबडधोबड कट केलं तरीही चालेल. फक्त पिसाचं नियोजन करा, कारण पीसही पुरला पाहिजे. इथे पीस पुरत होता या हिशोबानेच मी पिसाचं पीस एक्स्ट्रा आहे का याचा विचार करून मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने माझं कटिंग झालेलं आहे. आता हे साईडचं म्हणजे पीस व्यवस्थित स्टिचिंग करण्यासाठी मांडताही येणं गरजेचं आहे. आकारासारखंच कट करा, लहान मोठा असेल तरी चालेल, पण जसा आकार आहे त्या पद्धतीनेच कट करून घ्यायला शिका. तर बघा मैत्रिणींनी, या पद्धतीने माझा दुसराही पीस कटिंग करून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकीचेही पीस लगेचच कट करून घेत आहे मी.